हम्म, शांत बसा.
आपल्या टाकळी अंतूर गावातील एक आदर्श व्यक्- व्यक्तिमत्व, त्यानंतर समस्त युवकांचे प्रेरणास्थान, एक आदर्श शेतकरी, उत्कृष्ट नाट्य कलाकार, विविध कारखान्यांमध्ये एम डी या पदावर उत्कृष्ट कामगिरी बजावणारे कैलासवासी सोनाजी पुंजाजी सपकाळ यांचा दिनांक एकोणावीस दहा दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी अल्पशा आजाराने त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या जाण्याने आपला टाकळी अंतूरच नव्हे, सर्व छत्रपती संभाजीनगर येथील सर्व जनतेला त्या ठिकाणी दुःख झालेलं आहे. तरी मी जगदंबा देवी संस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच सरपंच दादाभाऊ सपकाळ आणि गंगाधर अण्णा सपकाळ यांना अशी मी विनंती करतो की काकांच्या प्रतिमेचं पूजन त्यांनी करावं. गंगाधर तुकाराम सपकाळ यांना विनंती की त्यांनी काकांचं काकांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपण करायचं आहे. काकांविषयी सांगायचं तर खूप काही गोष्टी काकांनी या ठिकाणी करून गेलेले आहेत. सतत हसतमुख असणारा हा व्यक्ती या ठिकाणी आपल्या टाकळी गावातून देवाने आपलं हिरावून घेतलेला आहे. ओम साईराम नाट्यकला संचाचे एक अध्यक्ष त्यांनी समोर यायचंय. शिवशक्ती नाट्यकला संचाचे अध्यक्ष त्यांनी समोर यायचंय. त्यानंतर जय जगदंबा नाट्यकला संचाचे अध्यक्ष त्यांनी समोर व्यासपीठावर यायचंय. सर्वांच्या मनाला दुःख लावून जाणारे काका या ठिकाणी आपल्यामध्ये नाहीये, परंतु सर्वांच्या मनामध्ये त्यांची आठवण या ठिकाणी चिरकाळ टिकत राहील यात तीळ मात्र शंका नाहीये.
त्यानंतर काकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण आपापल्या जागेवर उभं राहायचे. बूट चप्पल बाजूला काढून सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचे. सर्वांना विनंती की आपापले बूट चप्पल जे आहे ते बाजूला काढा. एक. ओम शांती शांती शांती. कृपया सर्वांनी.